जागतिक मराठी विश्व संमेलन जे आहे ते पहिलं संमेलन मुंबईमध्ये झालं, दुसरं संमेलन वाशीमध्ये झालंय आणि तिसरं संमेलन अभिजात भाषेचा मराठी भाषेला दर्जा मिळाल्यानंतर पुण्यामध्ये करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. हे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानामध्ये आम्ही आयोजित केले. या संमेलनाच्या उद्घाटनाला केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत देखील उपस्थित राहणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि या खात्याशी संबंधित सगळे असलेले मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील. आणि या विश्व संमेलनापासून नवीन एक उपक्रम आम्ही सुरू करतोय, तो म्हणजे जागतिक स्तरावर ज्यांनी लेखन केलेलं आहे, जे सगळ्यात ज्येष्ठ साहित्यिक आहेत, अशा एका साहित्यिकाचा सत्कार आणि ज्या तरुणानं स्वतःची सुरुवात ही मराठीपासून केली आणि तो आज सेलिब्रिटी बनलेला आहे, अशा दोघांचा सत्कार या विश्व संमेलनामध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याच्यातलं पहिलं जे नाव आहे ते पद्मश्री मधु मंगेश कर्णिकांचं आहे, त्यांचा यथोचित सत्कार होईल. आणि तरुणांमधलं दुसरं जे नाव आहे ते रितेश देशमुखांचं आहे, ज्यांनी मराठीतनं सुरुवात केली आणि आज हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये फार मोठं नाव त्यांनी महाराष्ट्रीयन म्हणून कमवलेलं आहे. हे कार्यक्रम करत असताना आज पुण्यातल्या स्थानिक सगळ्या साहित्यिकांशी मी चर्चा केली. या संमेलनामध्ये कुठचे कुठचे विषय असावेत त्याच्यावर आमची सांगोपांग चर्चा झालेली आहे. येत्या आठ दिवसात बाल साहित्यापासून लोककलांपर्यंत सगळ्याचा समावेश याच्यामध्ये असावा, संत साहित्याचा देखील समावेश असावा अशी मागणी सगळ्यांनी केली. परदेशातल्या देखील जास्तीत जास्त मराठी साहित्यिकांना या ठिकाणी बोलवावं हा प्रयत्न आम्ही करतोय. आणि हे संमेलन यशस्वी होण्यासाठी जसं पुणेकरांचं सहकार्य मला अपेक्षित आहे तसं सगळ्या पत्रकारांचं देखील सहकार्य अपेक्षित आहे. आणि तुम्ही देखील एक साहित्याचाच एक भाग आहात, मराठीचाच एक भाग आहात आणि म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं साहित्य संमेलन हे पुण्यामध्ये होतंय, ते आम्हाला सगळ्यांना मोठं करायचं आहे. याच मैदानावर परवा पुस्तक प्रदर्शन देखील झालं, त्याची नोंद जगानं घेतलेली आहे आणि त्याच मैदानावर होणाऱ्या विश्व संमेलनाची नोंद देखील विश्वानं घ्यावी यासाठी याचं नियोजन आम्ही पुण्यामध्ये करतोय. यावेळी आम्ही एक असा एक निर्णय घेतलाय की जे काही अनेक साहित्यिक मराठीवर प्रेम करणारी लोकं ही काळाच्या प्रवाहामुळं आज आपल्या समोर आलेली नाही, तर अशा साहित्यिकांना, अशा मराठी भाषा सांभाळणाऱ्या लोकांना देखील शोधून काढून पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर आणणं ही जबाबदारी त्या विश्व संमेलनातनं आम्ही स्वीकारलेली आहे.
ए आय सारखा आधुनिक प्रकार आलेला असताना त्याच्यामध्ये मराठी भाषा कशी मोल्ड होऊ शकते किंवा ए आय मराठी भाषेमध्ये कसं मोल्ड होऊ शकतं, चांगली चांगली ॲप परदेशातल्या लोकांना मराठी शिकवण्यासाठी कशा पद्धतीनं कार्यरत आम्ही ठेवू शकतो. युवा पिढी हा आमचा या संमेलनातला फोकस आहे. पुढच्या पिढीला मराठीचं महत्त्व कळलं पाहिजे, मराठी भाषा जतन झाली पाहिजे, तिचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठीचा प्रयत्न या विश्व संमेलनातनं होणार. हा कार्यक्रम मी तुम्हाला टेंटेटिव्ह सांगतो. उद्घाटनाचा कार्यक्रमाच्या अगोदर शोभायात्रा बालगंधर्वपासून फर्ग्युसन कॉलेजपर्यंत असेल. त्याच्यामध्ये विद्यार्थी सर्व पुणेकर सहभागी झालेले असतील. उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ज्या समित्या झाल्या त्याच्यामध्ये रंगनाथ पठारे समिती आहे, ज्ञानेश्वर मुळे समिती आहे, त्याच्यानंतर सदानंद मोरे साहेबांची समिती आहे, लक्ष्मीकांत देशमुख साहेबांची समिती आहे. यांच्याबरोबर एक चर्चासत्र ठेवलेलं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालंय आणि त्याच्यातनं मराठी भाषेला बेनिफिट्स काय मिळणार असा परिसंवाद असेल. त्याच्यानंतर आपण कवी संमेलनं अनेक वेळा बघतो, पण या मराठी विश्व संमेलनातलं जे कवी संमेलन आहे हे जुन्यांचा आणि नव्यांचा मिलाप असं कवी संमेलन आहे आणि त्याला आपण नाव दिलेलं आहे की नव्या जुन्यांचं कवी संमेलन. अजून त्याच्यामध्ये अनेक कार्यक्रम ॲड करायचे आहेत. स्त्री साहित्यावर परिसंवाद आहे, चित्रपट आणि नाटक याच्यातली मराठी भाषा याच्यावर परिसंवाद आहे, काही कार्यशाळा आहेत आणि म्हणून ऑडिटोरियम देखील आम्ही घेतलंय. तीन दिवस ऑडिटोरियममध्ये मध्ये देखील कार्यक्रम सुरू राहील आणि मुख्य जो मंडप आहे तिथं देखील हा कार्यक्रम सुरू राहील. विद्यापीठाला आम्ही बरोबर घेतलेला आहे, सगळ्या साहित्यिकांना बरोबर घेतलेला आहे, शालेय शिक्षणच्या सगळ्या मुलांना बरोबर घेतलेला आहे. अशा सगळ्यांसाठीच हे विश्व संमेलन. परंतु विद्यापीठांची देखील मानसिकता या सगळ्या गोष्टीमध्ये लागतं. आताच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, सगळे अधिकारी आले पण काहीतरी अति महत्त्वाचं काम असल्यामुळे आमच्या विद्यापीठाचे अधिकारी निघून गेले. त्याच्यामुळे ही जी अनास्था आहे ही बदलावी लागेल आणि बदली त्यांची अनास्था ही बदलली नाही तर त्यांना बदलावं लागेल. असं दोन काहीतरी गोष्टी कराव्या लागतील. पण मराठी भाषेचं संवर्धन करणं जशी तुमची माझी जबाबदारी आहे तशी विद्यापीठांची जबाबदारी आहे. आणि मराठी भाषा भवन जर उभारलेलं असेल आणि त्याचा उपयोगच कोणाला होत नसेल तर त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि चंद्रकांत दादांशी बोलेन.